रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे, शहर प्रमुख शरद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी विधानसभा क्षेत्र प्रमुख नारायण पाटील, उपशहर प्रमुख हेमंत चौधरी, उपशहर संघटक शांताराम दिघे, पदाधिकारी उपस्थित होते. शिबिरात विविध शासकीय योजना, नवीन मतदान नोंदणी विशेष मोहीम, आयुष्यमान भारत योजना कार्ड, पॅन कार्ड नवीन व अपडेट, वयोश्री योजना, ज्येष्ठ नागरिक, श्रमिक लेबर कार्ड, श्रम कार्ड, स्मार्ट कार्ड, मतदान कार्ड नवीन व अपडेट, महिला बाल संगोपन योजना, लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, माझी लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना एकाच ठिकाणी आयोजित करण्यात आले. उपशहर प्रमुख गंबाजी लाड, उपशहर संघटक मेघनाथ चव्हाण, प्रतीक महिले, विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर, उपविभाग प्रमुख महेंद्र एटमे, राजेश पेडणेकर, कृष्णकांत मोरे, राजेंद्र वेशवीकर, संजय पिंगळे, अनंत आंबरे, अनंत कदम, तानाजी भोर, शाखा प्रमुख नव्याण्णव आमराई, अभय पांडुरंग देसाई, कल्याण पूर्व, विजयनगर अठ्ठ्याण्णव, प्राण अप्पासाहेब भोसले, शाखा प्रमुख सोमनाथ भोईर आणि उपशाखा प्रमुख देवदान केदारे, पुरुषोत्तम बारापत्रे, सचिन चिपळूणकर, राजू महाले, संदीप सोनावणे, लक्ष्मीकांत शिंदे, राकेश परब, गणेश कांबळे, संजय परब, महिला उपशहर प्रमुख नलिनी कदम, उपशहर संघटक मनीषा मोरे, उपविभाग संघटक दीपाली बेहरे, शाखा संघटक दीपाली जाधव, श्रावणी देसाई, रेश्मा कदम, श्वेता सैद, शोभा सुलभा निकम, अक्षदा कदम, गीताली लाड, स्नेहा आमरे तसेच सर्व शिवसेना पदाधिकारी, गटप्रमुख, युवासेना, महिला आघाडी आणि विभागातील सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर या विभागाच्या वतीने या ठिकाणी शासकीय दाखले आणि त्याचप्रमाणे आता जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये कल्याण पूर्व लोकस मतदारसंघात एकशे बेचाळीस, कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात पन्नास हजार लोकांची, जुन्या लोकांची मतदारांची नावं गायब आहेत. आणि त्या अनुषंगाने आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विचार करून हे शिबिर वगैरे आमचे जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शरद पाटील शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त वयाची ज्यांना अठरा वर्ष पूर्ण झालेले त्यापासून आतापर्यंत वयोवृद्धांपर्यंत मतदार नोंदणी या ठिकाणी चालू झालेले आहे. कारण आमचे ज्येष्ठ मतदार यांना पण ह्या लोकसभेमध्ये आपल्याला मतदान त्यांना करायला मिळालं नाही, ते वंचित राहिलेले होते. त्यामुळे हे शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे शासनाच्या विविध योजनांच्या संदर्भातही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
Bureau report, Indian T V news.